हॅलो, नमस्कार. मी रेश्मा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि मी पूजा मांडत आहे. मी कशी पूजा मांडते बघा. मी आता हे खायची पानं आहेत आणि ह्याच्याबरोबरच पाच झाडांची पानं घेतले, फाटे पण घेतलेत पण पानं पण घेतलेत, कलशामध्ये घालण्यासाठी पानं घेतलेत. हे आंब्याचं आहे, हे सीताफळीचं, हे पेरू आणि हे रामफळीचं आणि कलशामध्ये घालायला थोडीशी हराळी हराळी पण घालावी लागते त्यात. असे पाच प्रकारचे पानं घेतलेत मी आणि ते आता मांडून घेणार आहे. आणि हे सगळे मी पानं मांडून घेतलेत कलश कलशामध्ये. आणि आपल्याला असा नारळ ठेवायचा आहे, मंगळसूत्र घालते आणि असा फुलाचा छान हार मी स्वतः बनवला आहे आणि ते घालायचं. कलशासाठी मी आवर्जून फुलाचा हार केला आहे. फोटोसाठी आयता आणला होता पण फुलं होती म्हणून मी कलशाला पण एक हार बनवला, म्हणजे खूप आकर्षक दिसतं. आणि तांदळाच्या राशीवर हे कलश मांडून घ्यायचा. फळं मांडायचे म्हणजे आपल्याकडे जे असतील ते फळं मांडायचे. केळी, चक्कू मांडले मी. आणि पानाचा विडा ठेवायचा आणि त्याच्यावर सुपारी, हळकून, खारी, खो खोबरं आणि बदाम असं हे पाच वस्तू ठेवायच्या. आणि आपल्याकडे जे हराळी आहे ते पण त्याच्यावर ठेवायची. गणपतीची स्थापना करायची, लक्ष्मीची मूर्ती ठेवत आहे मी समोर आणि गणपतीची पण. रांग रांगोळी काढून घेत आहे. सिंपल अशी रांगोळी काढली. पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला नाही दाखवली, खूप व्हिडिओ मोठा झाला असता म्हणून शॉर्टकटमध्ये दाखवले. ह्याला काढण्यासाठी पूजा मांडणीसाठी भरपूर वेळ जातो, पण मी शॉर्टकटमध्ये दाखवलं आहे. आणि अशी व्यवस्थित अशी पूजा मांडून घेतली, वस्त्रमाळ केली आणि कलशाला वस्त्रमाळ घालून घेतली. आणि तुपाचे निरांजन लावत आहे मी आरतीसाठी, आपल्याला आरती करण्यासाठी. आणि तांद एका छोट्या आरतीमध्ये तांदूळ टाकून त्याच्यावर कापूर घेतला आहे, आरती करण्यासाठी कापूर लागतो म्हणून. उदबत्ती आणि आरती करून घेतली. आधी कथे कथा वाचून घेतली, नंतर आरती केली. आणि हे बघा कशी मस्त पूजा झाली. आपल्याला बघूनच मनात प्रसन्नता वाटते. म्हणजे कोणची पण गोष्ट करताना मनापासून केली की ती छानच होते आणि आपला सगळा पूर्ण भाव उतरतो त्याच्यात.
आणि मी शिऱ्याचा नैवेद्य करून दाखव. आज दत्त जयंती असल्यामुळे आम्ही रुईभरला गेलो. तिथं दत्ताचं मंदिर आहे खूप छान आणि दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. पूर्ण देवाचे भजन, पूर्ण भक्त, भरपूर गर्दी होती. आता आप्पा बाबा महाराज बसलेले आहेत, त्यांचे पण दर्शनासाठी खूप गर्दी होती. खूप छान दर्शन झालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद.